आजच्या तरुण पिढीला या महान व्यक्ती समजाव्यात यासाठी मनपा न्यू पॅलेस स्कूल सादर करीत आहे माता रमाई, माता रमाई, माता रमाई। मुला आपल्या देशाची घटना लिहिणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तुम्हाला सर्वांना माहीत असतीलच हो मॅम आम्ही त्यांच्याविषयी संपूर्ण अभ्यास केलाय खूप छान पण संपूर्ण आयुष्यभर त्यांच्या मागे खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या त्यागमूर्ती म्हणजेच त्यांच्या पत्नी माता रमाबाई भीमराव आंबेडकर आज मी तुम्हाला त्यांच्याबद्दल सांगणार आहे वयाच्या सातव्याच वर्षी त्यांच्या आईवडिलांचं निधन झालं आणि घराची सर्व जबाबदारी त्यांच्या अंगावर पडली नांदन नांदन होतरमत नांदन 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 होतरमत नांदन ती माचा त्या काळी बालविवाह हो ही प्रथा प्रचलित असल्यामुळे वयाच्या नवव्याच वर्षी त्यांचा विवाह हो भीमराव आंबेडकर यांच्या बरोबर झाला अग हे काय केलस। तू माझी काळजी घेतली नाहीस तरी चालेल पण या पुस्तकांची काळजी तुला घेतलीच पाहिजे मला माफ करा जर तू शिकली असतीस तर तुला या पुस्तकांचं मोल कळलं असत आणि त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या सांगण्यावरून रमाबाईंनी शिक्षण घेण्यास सुरुवात केली पुढच्या शिक्षणासाठी बाबासाहेब आंबेडकरांना परदेशी जावं लागलं म्हणून रमाबाईंनी संपूर्ण घराची जबाबदारी स्वतःवर घेतली बॅरिस्टरची बायको शेण गोळा करते म्हणून लोक नाव ठेवतील या भीतीने रमाबाई रात्रीच्या काळोखात गौऱ्या थापायच्या आणि पहाट व्हायच्या आधी घरी निघून जायच्या आचान, पण मॅडम रमाबाईंची रमाई केव्हा झाली रमाबाईंच्या पाच मुलांपैकी चार मुलांचा मृत्यू त्यांनी खूप जवळून पाहिला होता त्यानंतर लहान मुलांना उपाशी पोटी बघणं त्यांना कधीच सहन झालं नाही अशाच एका वेळी भुकेल्या मुलांची दशा पाहुनी बांगड्या सोन्याच्या रमाईने दिल्या काढूनी आणि त्या दिवसानंतर सगळी मुलं रमाबाईंना रमाई बोलू लागली प्रेम माया त्याग अशा अनेक गुणांचा संगम म्हणजेच माता रमाबाई भीमराव आंबेडकर